एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी करून भाजपची साथ धरली. सरकारमध्ये ते सहभागी झाले, एवढंच नव्हे तर अनपेक्षितपणे त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. परंतु याच्या मागे भाजपचा एक डाव होता, ते म्हणजे कशाही पद्धतीने राज्यामध्ये सत्ता स्थापन करायची आणि त्याद्वारे आपले कामं करून घ्यायची आणि त्याप्रमाणे भाजपचं व्यवस्थितपणे चालू सुद्धा आहे. पण एकनाथ शिंदे यांच्या गटाला वाटू लागलं की यापुढे सुद्धा आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळू शकतं. तर दुसरीकडे आतापर्यंत आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही आणि म्हणून आता आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळवायचं असेल तर भाजपची साथ धरावी लागेल. या लालसेपोटीच अजितदादांनी शरद पवारांना दगा देऊन भाजपची साथ धरली, पण त्यांना मुख्यमंत्रीपद आयुष्यात कधी होता येणार नाही अशीच परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. कारण या फोडाफोडीनंतर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार निवडणुकीला सामोरे गेलेले नाही, त्यांना आता निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे जनता त्यांना किती समर्थन देईल हा प्रश्नच वेगळा आहे. दुसरीकडे त्यांच्या साथीदाराने म्हणजे भाजपने सुद्धा आपले पत्ते खुले केलेले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांना मुख्यमंत्रीपद ते देणारच नाही अशी माहितीच आता समोर आलेली आहे. नागपूरमध्ये भाजपच्या कार्यकारिणीची बैठक झाली. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी भाजपची काय रणनीती असणार हे ठरवलं गेलं. त्यामध्ये भाजपच्या कार्यकारिणीतील महत्त्वाचे नेते असलेले विनोद तावडे यांनी बोलून दाखवलं की महाराष्ट्रामध्ये भाजपच सर्वात मोठा पक्ष होता, आहे आणि राहणार आहे. अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांनी आमच्यासोबत येऊन आम्हाला मदतच केली, पण यानंतर जो होणारा मुख्यमंत्री आहे तो सर्वजण मिळून ठरवू, पण निश्चितच भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे. त्यामुळे भाजपने आतापासूनच सांगायला सुरुवात केलेली आहे, तुम्ही काहीही करा, मुख्यमंत्री मात्र भाजपचाच होणार. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचा गट आणि अजित पवारांच्या गटाला मात्र धडकी भरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप आता परत एकदा दुसऱ्याला मुख्यमंत्री करेल का? याविषयी तुमचं काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.